सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
हे पाप फक्त भाजपा करू शकते. आमदार नाना पटोले यांचे कार्यकर्ता मेळाव्यात महाराष्ट्र सरकार टीकास्त्र.
या नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने केलेला आहे. महाराष्ट्रातल्या सरकारचा आपण अभ्यास केला तर आपलं हे सरकार धोक्याचं जे आलं महाराष्ट्रात ते गुजरात धार्जनी आलं. जेवढं काही गुजरातला महाराष्ट्राचं लुटून देता येईल तो प्रयत्न त्या लोकांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा 8 महिन्यामध्ये पडत असेल, आमच्या दैवताचा अवमान होत असेल, 34 कोटी रुपयाची ती प्रतिमा होती, त्याच्यावर मुश्किलनं 1.25 कोटी रुपये खर्च केला असेल. म्हणजे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जय करायची आणि एकीकडे त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा, अवमान करायचा, आमच्या दैवताचा अवमान करायचा. हे पाप ते कोणी करू शकते तर फक्त भाजपच करू शकते, हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं. याच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ दिला नाही, तेच लोक आज सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं कधी राहू शकत नाही हे आज राहुल गांधीजींनी कोल्हापूरमध्ये ती भूमिका स्पष्ट केली. मित्रो, मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की महाराष्ट्र
अंकलखोप येथे काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा व पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, पृथ्वीराज पाटील, डॉक्टर जितेश कदम, वैभव पुदाले, बाळासाहेब पवार, अंकलखोप येथील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पलूस तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळाव्यात महायुती व इतर संघटनातील अंकलखोप, खंडोबाचीवाडी, आमणापूर, संतगाव येथील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार मोहनराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पलूस तालुक्यातील नागरिक, महिला व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
त्यामध्ये मिळवलेले आहे.